नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुण्यामध्ये आलेलो आहे आणि आज पुण्यामध्ये आपण ऐतिहासिक अशा शनिवार वाड्याची माहिती घेणार आहोत. शनिवार वाड्यासोबतच मराठ्यांचा इतिहास, पेशव्यांचा इतिहास जोडलेला आहे. त्याचप्रमाणे गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. तर चला आपण पाहूया शनिवार वाडा.
शनिवार वाड्याची स्थापना पहिला बाजीराव पेशवा यांनी सन सतराशे छत्तीस साली केली. हा वाडा पेशव्यांचे मुख्य कार्यालय होते. तसंच हे पुण्याचं सांस्कृतिक संस्कृतीचं प्रतीक पण आहे. ही जी आहे ही वाड्याची इन तिकीट एंट्री आहे. या ठिकाणी वीस रुपयाचं तिकीट पर हेड काढावं लागतं. लहान मुलांना फ्री आहे. त्यानंतर मध्ये इथं पेशव्यांची पूर्ण पूर्ण वंशावळ दिली आहे, बाळाजी विश्वनाथपासून ते दुसऱ्या पेशव्यापर्यंत. हे आहेत त्या काळातले कारंजे वगैरे आहेत. मध्ये खूप सुंदर असे झाडं आहेत. हे जे शनिवारवाडा आहे त्यामध्ये सुरक्षेला जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सध्या फक्त आपण शनिवारवाड्याचे अवशेष पाहू शकतो. तसंच जे फाउंडेशन आहे हे तिथं सध्या शिल्लक आहे. अतिशय सुंदर असं हे चाफ्याचं झाड तिथं आलेलं आहे. त्या जे दिसतं ते फाउंडेशन आहे. शनिवारवाडा ही महाराष्ट्रातील पुणे शहरातील एक ऐतिहासिक अशी वास्तू आहे. इसवी सनाच्या अठराव्या शतकामध्ये मराठा साम्राज्याचे पेशवे, पंतप्रधान जे होते पेशवे, त्यांचं निवास आणि कार्यालय या ठिकाणी होतं. पेशव्यांचा कारभार हा शनिवारवाड्यातूनच चालत असे. पेशव्यांच्या सर्व जी सूत्र होती सत्तेची इथूनच चालायची. सतरा जून एकोणीसशे एकोणीस रोजी महाराष्ट्र सरकारने त्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. शनिवारवाडा, त्यामध्ये बुरुजांचं, दरवाज्यांचं हे जे आहे ही तटबंदी आहे. शनिवारवाड्याला चौकोन अशी मजबूत तटबंदी आहे. बुरुज आहेत, बुरुजावर तोफा पहिल्या काळात होत्या सुरक्षेच्या दृष्टीने. ही चौफेर अशी तटबंदी आहे. त्यावर आपण वरून जाऊन सध्या फिरू शकतो. वर जाऊन सध्या शनिवारवाड्याची इमारत ही एकवीस फूट उंच आहे. चारही बाजूने नऊशे पन्नास फूट लांबीची तटबंदी भिंत आहे. ही भिंत आणि बुरुज आजही आपल्याला दिसत आहेत.
वेगवेगळे बुरुज आहेत. पागेचा बुरुज, पाच दरवाजे आहेत तटबंदीला. दिल्ली दर जो समोरचा जो मोठा दरवाजा आहे त्याला दिल्ली दरवाजा असं नाव आहे. त्यानंतर खिडकी, गणेश, जांभूळ दरवाजा असे वेगवेगळे दरवाजे आहेत. दिल्ली दरवाजाची उंची ही एकवीस फूट उंच आहे. दिल्ली दरवाजावर नगारखाना आहे, ज्या दोन तीन वेळेस आता आपण हे दिल्ली दरवाजामध्ये एंट्री करतो आहे. दोन तीन वेळेस ज्या आगी लागल्या त्यामधून हा दरवाजा वाचलेला आहे, शाबूत राहिलेला भाग आहे आणि त्यावरून आपल्याला वाड्याच्या आतल्या भागामध्ये काय असेल किंवा कशा पद्धतीचं लाकडी काम असेल हे आपल्याला त्याच्यावरून अंदाज येतो. दिल्ली दरवाजावर जो नगारखाना आहे त्यामधल्या कामावरून की त्यावेळेसचा शनिवारवाडा किती भव्यदिव्य असेल, मधलं लाकडी काम कसं असेल यावरून एक आपल्याला अंदाज येतो. हे बघा, हे जे लाकडी काम आहे हे आगीतून वाचलेलं आहे. ज्यावेळेस आगी आग लागली त्यामधून हा वाचलेला भाग आहे, त्यामुळं आपल्याला तिथं समजतं की शनिवारवाडा आतल्या बाजूनं कसा असेल. आणि हे एकूण खूप छान असं मनमोहक दृश्य दिसतं शनिवारवाड्याचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपण पुण्यातील ऐतिहासिक वास्तू शनिवारवाड्याची माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.